चांग सूर्योदय होली कुठा पार महात्मा द मोस्ट पॉवरफुल आणि मोस्ट वेल्दी भारत माता गर्दळी मातेला मी वंदन करतो राज्यपाल महोदय जी इंग्लिश मध्ये सांगतात ते मी मराठीत चालतो मराठी ओके ओके श्री

व्हेरी ब्लॅड हॅपीटेड फ्रॉम बीन कंट्रिन्यूट बाय डिस्ट्रिक्टेशन बट देऊस्ट्रिक्ट आणि मला या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं की समोर उभा असलेला सर्व सभा भांडप हा सरकारने उभा केलेला नसून वेगवेगळ्या गावांचा ग्रामसभांनी उभा केला आहे Your presence and participation reflect your commitment to the development and welfare of your, our communities and for that I extend my kati congratulations to each one of you. तुम्ही इथे इतक्या मोठ्या संख्येत उपस्थित आहात आणि सहभागी आहात यावरून स्पष्ट दिसत की तुम्हाला तुमच्या गावाच्या विकासासाठी सक्रिय भूमिका घ्यायची आहे त्यासाठी मी तुम्हाला सर्वांचं अभिनंदन करतो i also like to express my deep appreciation to wayam under the dynamic team of 3 milan Tate for organizing this sammelan me manapurva kaushuk karto Vyam saha ani wayam dwara ithe milit aste yancha initiatives like this are instrumental in empowering gram sabhas and ensuring ग्रासरू गवर्नन्स ऑफ डेव्हलपमेंट इन अवर रुरल एरिया ग्राम सभांना सशक्त आणि मजबूत करण्यासाठी अशा चळवळी आणि आजच्या कार्यक्रमांचा खूप मोठा वाटा आहे आणि देशाची लोकशाही मजबूत करण्यात तुमचं नक्कीच योगदान असेल इट इज लिव्हिंग एम्पॉवरमेंट ऑफ डेमोक्रेसी

समाजाच्या विकासासाठी पाया रचला जातो सो दिस इज बिगिनिंग ऑफ युआर एम्पॉवरमेंट टू इन्क्रीज युअर टॅले टू शार्पन युआर एफिशियन्सी इन डमिनिस्ट्रेशन टू डेव्हलप युआर रॉड थिंकिंग अबाउटनिस्ट्रेशन शासन चालवण्याची ही तुमची सुरुवात आहे आणि ही फिक्त सुरुवात आहे तुम्हाला आणखी पुढे जायचं आहे विकासासाठी आपल्या गावाचं प्रशासन कसं चालवावं हे तुम्ही शिकत पुढे जात आय एम शुअर ऑल दी ग्राम सभा विल बी एम्पॉवर अँड आय एम शुअर युअर रिक्वेस्ट फॉर इंक्रीसिंग मी टी पी एस फ्रॉम फाईव्ह पर्सेंट PSP. PSP from 5 to 10% टू टेन पर्सेंट at बी टन uh, तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि तुमची आजची जी मागणी आहे पैसाने दुप्पट करण्याची ती लवकरच पूर्ण होईल ग्राम सभा इज नॉट away from the district administration, block Administration, Taluk Administration. These are part of these administration because all collector is sitting here, Rasidari is sitting here, Development Officer is sitting here. For what? We all should work like a team so that our draft will develop like anything. That is the ultimate aim of it.

ते अधिकार आपल्या हातातून जाण्याची काळजी अजिबात करू नका हे अधिकार कायम आपल्या हातात राहणार आहे सो वी आर पार्ट ऑफ द दिस्ट्रिक्टिस्ट्रेशन दीडिंग यू शुड हॅव इन युअर हार्ट अँड आय विल सी द दिस्ट्रिक्टिस्ट्रेशन ऑनिस्ट्रेशन इज ऑलवेज विथ यू मी काळजी घेईन आणि मी लक्ष देईन की जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन तिथले अधिकारी हे तुमच्या पाठीशी उभे राहतील तुम्हाला सहकार्य करतील देर इज नो नीड फॉर एनी कॉन्फ्रंटेशन ऑल युअर लेजिटिमेट राईट अँड ऑल युअर राईट ग्रीवन्सेस विल बी फुलफिल्ड बाय दी डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशन फॉर नॉट ओनली वी आर हिअर यासाठी कोणताही संघर्ष आंदोलन करण्याची गरजच पडणार नाही आपल्याला जिल्हा प्रशासन तालुका प्रशासन नक्की मदत करेल

राष्ट्रपती पहिल्यांदा या देशाला लाभल्या आहेत हे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या दृष्टीच कलदृत आहे ट्रायबल अग्रिकल्चर मिनिस्टर अर्जुन मुंडाजी वॉज मेड बाय आवर नरेंद्र मोदी बी कम्युनिटी बाय आवर प्राईम मिनिस्टर आदिवासींच्या विकासाला आपले पंतप्रधान किती महत्व देतात हे आपल्या यातून नक्कीच लक्षात येईल की देशाचे कृषी मंत्रालय पहिल्यांदा आदिवासी नेते अर्जुन मुंडाजी यांच्या हातात नरेंद्र मोदीजींनी दिला होता

under the leadership of the President, Prime Minister, Vice President and also Home Minister all were there all the three days. They divided the governors into four or five groups to study the problems of the nation.

त्यावेळी मार्गदर्शनासाठी राष्ट्रपती उपराष्ट्रपती पंतप्रधान नरेंद्रजी मोदी गृहमंत्री अमित भाई शाह हे उपस्थित होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक राज्यपालांचा गट होता ज्याचा समन्वय मी होतो आणि त्या गटाचं महत्वाचं काम होतं ते म्हणजे आदिवासी भागातल्या आदिवासी समाजाच्या समस्या सोडव

तुमच्या कोणत्याही तक्रारी तुमची कोणती असतील तर म्हणजे राज्यपालांच्या कार्यालयातल्या आदिवासी कक्षाला ट्रायबल सेला जरूर संपर्क करा आम्ही त्या समस्या सोडवण्यासाठी मदत करू येस यु नो महाराष्ट्र स्टेट हायस्ट सेकंड हायेस्ट ट्रायबल पॉप्युलेशन इन द होल ऑफ द दंट्री देशात आदिवासी लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे सर्वाधिक लोकसंख्या मध्य प्रदेशच्या खालखाल महाराष्ट्राची आहे सो महाराष्ट्र स्टेट इज ब्लस्ड विथ रिच ट्रायबल डायव्हर्सिटी कोंड कोळी वारली मे बी द कम्युनिटी ऑफ कम्युनिटीज कम्युनिटीज डेव्हलपमेंट विल केअर बाय महाराष्ट्र गव्हर्नमेंट महाराष्ट्रात जनजातींच्या सांस्कृतिक विपुलता आहे आपल्याकडे बिल्लगुंड याप्रमाणे आपल्या भागातल्या वारली कोळी कातकरी ठाकूर कोकणा या सर्व जमातींची संस्कृती या देशाला संपन्न करते दे। आहे There traditions, the traditions of our community enrich our social landscape and it is our collective responsibility to ensure that the communities are not just integrated into the mainstream but lead the way forward. How we got today the tribal president like that. We will have our participation in every level of administration. आपली सर्वांची ही सामूहिक जबाबदारी आहे की समाजातला कुठलाही घटक कुठलाही समाज मागे राहून जाऊ नये सर्वांना मुख्य प्रवाहातल्या संधींचा लाभ व्हावा आणि त्यासाठी आपली पूर्ण शक्ती लावून प्रशासन आणि सर्वजनता यांनी प्रयत्न करूया वेस्ट गांधी गव्हर्नर्स कॉम्प्रँड्स वी एसे टू गो फॉर वन ट्रायबल युनिवर्सिटी इन द नाशिक डिस्ट्रिक्ट

अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेप्रमाणे उच्च दर्जाच असं मेडिकल कॉलेज सुद्धा त्या आदिवासी विद्यापीठामध्ये असणार आहे आणि आय आय टी च्या उत्कृष्ट दर्जाच असं अभियांत्रिकी महाविद्यालय सुद्धा त्या विद्यापीठात असणार आहे

आणि त्यांना प्रशासनात आणि लोकप्रतिनिधी मध्ये सुद्धा ग्राम सभेपासून ते यावं यासाठी आपण सगळे प्रयत्न करू रिसियरिंग आदिवासी मेला इन चंद्रपूर डिस्ट्रिक्टर आय विटनेस क्रिएटिव्हिटी एंटरप्रेन्योरशिप ऑफ अवर ट्रायबल

During my visit to Gondia, I met a tribal woman who, through her several group creates and sells Bodhi paintings. Her work is not only providing her with a livelihood, but also preserving an old age art form for the future generations. We have to preserve our abilities in the arts. आणवीचे गोंदिया जिल्ह्यात तिथल्या एका आदिवासी महिला बचत गटाने गोंडी चित्रशैलीमध्ये सुंदर कलाकृती निर्माण केलेल्या आम्ही पाहिल्या त्यातून त्यांनी स्वतःला चांगलं उत्पन्न तर मिळवलंच आहे पण त्यांनी आपली जुनी कला संस्कृती सुद्धा टिकवून ठेवली आहे आपण सर्वांनी आपली मूळ संस्कृती जपणं अत्यंत महत्वाचं आहे द डिजिटल वर्ल्ड अँड आवर विलेजेस मस्ट बी इक्विप्ड विथ डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आज सगळीकडे आहे म्हणजे जगात सगळीकडे मोबाईल नेटवर्क याचा प्रचार आहे आपल्या सर्व गावांमध्ये सुद्धा उत्तम नेटवर्क पोचलं पाहिजे आणि उत्तम नेटवर्क असल्यामुळे आपल्याला केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांपर्यंत पोहोचवणं सोपं झालं पाहिजे One of the primary responsibilities of the Gram Sabha is the sustainable management of local resources, including land, water and forest. By empowering Gram Sabhas to take charge of the resource management, we can ensure that these resources are utilized efficiently and preserved for the future generation too. <laughs> ही देखील ग्राम सभेची एक महत्वाची जबाबदारी आहे आणि हे आपण चांगल्या अर्थाने टिकवून धरलं तर आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी समृद्ध निसर्ग असेल आणि त्या बाबतीत आपल्याला पाचव्या अनुसूचि संरक्षक म्हणून आणि महाराष्ट्राचा राज्यपाल म्हणून

लोकप्रतिनिधी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सामाजिक संस्था नागरिक यांच्याशी मी संवाद साधला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा जास्त लक्षपूर्वक वनांक कायद्याची अंमलबजावणी पेसा कायद्याची अंमलबजावणी पैसा पेशानिधीची अंमलबजावणी याची चौकशी विचार केली आहे फ्रॉम मी म्हटलो त्याप्रमाणे पैसा निधी पाच टक्क्यावरून दहा टक्के करण्याची कृती आम्ही तातडीने करणार आहोत ऑफ द That is the greatest achievement of our Prime Minister Guruji Narendra Modi. माननीय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी यांनी हे साध्य करून दाखवलं आहे की आज आपला देश जगातली पाचव्या क्रमांकाची बलशाली अर्थव्यवस्था आहे बट एनी डेव्हलपमेंट विल नॉट बी कॉल्ड एज डेव्हलपमेंट अनलेस इट इज अ इन्क्लुसिव्ह डेव्हलपमेंट ऑफ एव्हरी वन इन्क्लुडिंग द कम्युनिटी कुठलंही काम झालं की त्याला विकास म्हणता येत नाही विकास हा सर्वसमावेशकच असला पाहिजे आणि सर्वसमावेशक विकासामध्ये आदिवासींना जनजातींना त्यांचं योग्य स्थान मिळालंच पाहिजे हायवे टू विक्स भारत विलेज डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट ऑफ टाईम विकसित भारताकडे जाणारा महामार्ग विकसित गावांमधून जातो आणि गावांना विकसित न करता आपण आपलं विकसित भारताचं लक्ष गाठू शकणार नाही. ते एक ग्राम समाज रूल इन द डेव्हलपमेंट ऑफ द विलेज विल बी एन्करेज्ड एंड इट विल बी मोटिवेटेड एंड इट विल बी टोटली सपोर्टेड बाय द या विकसित भारत साध्य करण्यातली भूमिका त्याला डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे जिल्हा प्रशासन आणि सरकार सतत सहकार्याच्या भूमिकेत राहील आणि विकसित भारताकडे आपण त्याच्या वेगाने वाटचाल करू शकतो आय ऑन अगेन थँक टू ऑल ऑफ यू फॉर गिविंग दिस वॉर्म वेलकम टू मी अँड शेअर माय व्हिज विट यू अँड आय श्री अप्रिशिएटेजेशन आय एम कॉन्फिडेंट दिस

एवरी आय एक्सप्रेस माय ऑल ऑफ आणि एवढं बोलून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून मी देवाकडे प्रार्थना करतो की सर्वांना उदंड आयुष्य आणि समृद्धी लाभावी धन्यवाद जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र धन्यवाद